3-4 दिवसापूर्वी पुण्यामध्ये हिंदू जन आक्रोश मोर्चा झाला. त्या मोर्चामध्ये गोपीचंद पडळकरनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेच्या संदर्भात आणि त्यांच्या भूमिकेच्या संदर्भामध्ये चुकीची माहिती या ठिकाणी भाषण करताना दिली. त्याने या ठिकाणी ख्रिश्चन धर्मांच्या विरोधात बोलल्यामुळं महाराष्ट्रातील ख्रिश्चन धर्मातील माणसं या ठिकाणी नाराज झाले आणि त्याच्या निषेधार्थ काही ठिकाणी मोर्चे काढले. त्या मोर्चामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो हातात धरून अनेक दलित संघटना, कार्यकर्ते, नेते या ठिकाणी या धर्मियांना पाठिंबा देण्यासाठी पुढे आले आणि गोपीचंद पडळकरला काही दलित कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दिसेल तिथे त्याचं थोबाड रंगवण्याची भाषा वापरली आणि हे दलित चळवळीतील कार्यकर्ते जे बोलतात ते करतात आणि त्याच्यामुळं या ठिकाणी गोपीचंद पडळकर हा घाबरला आणि त्यांनी जे काही भगवं उपरणं आहे गळ्यात घालायचं ते घातलं आणि डोक्यावर एक निळी टोपी घालून त्यांनी पुण्यामध्ये भाषण केलेलं आहे. मित्रांनो, त्याला हा धाक बसलेला आहे की या ठिकाणी दलित संघटनांना किंवा बाबासाहेबांच्या अनुयायांना नाराज करून जमणार नाही, कारण आपल्याला नक्कीच मार खावा लागेल आणि त्याच्यामुळे तो घाबरला आणि बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये चुकीची माहिती तो देत आहे की बाबासाहेब हे ख्रिश्चन धर्मियांच्या विरोधात होते, ज्यांनी धर्मांतर केलेलं आहे त्यांना त्यांचा विरोध होता. तर त्या गोपीचंदला मी सांगू इच्छितो की तू स्वतःला धनगर समाजाचा पुढारी म्हणून घेत आहेस. तुझ्या मालकाने तुला या ठिकाणी धनगर समाज ह्या भाजपला हिंदुत्ववादी ब्राह्मणी विचारधारेला जोडण्यासाठी जी सुपारी दिलेली आहे त्याच्यासाठी तुला हे वक्तव्य करण्यास सांगितलं आहे. आणि मी तुला धनगर समाजाचा नेताच मानत नाही, तू एक कुत्रा आहेस, तू एक दलाल आहेस त्या RSSचा. आणि त्याच्यामुळं ही ब्राह्मणी धर्म किंवा हा ब्राह्मणी धर्माच्या नावाखाली हिंदुत्व धर्म हा तुझ्या समाजाला सुद्धा खालच्या दर्जाचा लेखतो. तुला जर बघायचं असेल तर गावगाड्यात बघ, धनगर समाजावर अन्याय अत्याचार करणारे कोणते लोक आहेत, तुमच्या जातीला या ठिकाणी खाली लेखणारे हेच हिंदू धर्मीय लोक आहेत, ही विचारधारा आहे. आणि त्याच्यामुळं तू तुझ्या फायद्यासाठी बिरोबाची खोटी शपथ घेतली आणि चुकीच्या मार्गाने या ठिकाणी तुझ्या समाजाला घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहेस. आणि म्हणून धनगर समाज एवढा वेडा नाही आहे का तुझ्या पाठीमागं तुझ्या भूलथापांना बळी जाईल. आणि म्हणून तुला एक गोष्ट सांगतो की तू बाबासाहेबांबद्दल जे काही या ठिकाणी चुकीची माहिती देत आहेत पुण्याच्या सभेमध्ये की बाबासाहेब हे ख्रिश्चन धर्माच्या विरोधात होते, मुस्लिम धर्माच्या विरोधात होते आणि ते त्यांना कोणत्या तरी वृत्तपत्राचा दाखला दिलास तू. अरे नालायका, या ठिकाणी हरिगावला ज्यावेळेस बाबासाहेब धर्मांतराच्या अगोदर आले होते तर त्यांनी दलित समाजामधून ज्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला तर त्यांचं कौतुक त्यांनी केलं होतं की माझ्या अगोदर तुम्ही हिंदू धर्म सोडण्याची डेअरिंग केली म्हणून तुमचं अभिनंदन करतो. हे बाबासाहेबांचे शब्द आहेत. आणि ही तुझी हिंदुत्व जी ब्राह्मणी धर्माची मनुस्मृती आहे ना, बाबासाहेबांनी 1927 सालीच जाळली महाडला. नालायका, तू काय असं बाबासाहेबांबद्दल चुकीचं बोलू नकोस. आणि तुला तुझ्या फायद्यासाठी जे करायचंय तू बिंदास कर, परंतु समाजामध्ये जर आमच्या समाजाला चुकीच्या मार्गाने घेऊन जात असेल तर तू याद राख, मी आदिवासी समाजातला कार्यकर्ता आहे. मी माझ्या समाजाला हिंदुत्ववादी भूमिका सोडून, ही ब्राह्मणी विचारधारा सोडून तुम्ही या ठिकाणी बाबासाहेबांची विचारधारा स्वीकारा. ही भावना माझ्या आदिवासी बांधवांमध्ये या ठिकाणी मी जोडत आहे. आणि हिंदुत्ववादी जी काही विचारधारा आहे ही नेहमीच इथल्या दलित आदिवासींवर या ठिकाणी अन्याय करणारी विचारधारा आहे. आजही बी गावगाड्यामध्ये दलितांवर, आदिवासींवर, मातंगावर जे हल्ले होतात हे हल्लेखोर हे याच विचारधारेचे आहेत नालायका. त्याच्यामुळं या ठिकाणी तू जे काही शहाणपणा शिकवतोस आम्हाला, तो आम्हाला शिकू नको. आणि जर इथून पुढं जर काही बाबासाहेबांबद्दल चुकीची माहिती जर दिली तर तुला ठोकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय भीम, जय.